तर ह्या शिवसैनिकासमोर, त्या अँटी करप्शनचं सुप्रिटेंडंटसमोर जाहीरपणे आत्महत्या करेल मी, जाहीरपणे गळफास घेईन.
सलीम कुत्ता या दहशतवाद्याशी संबंध असल्याच्या कारणावरून सेनेचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्र्यांनी दिले. त्यानंतर लागलीच नाशिक पोलिसांनी एकदा नव्हे तर तीनदा बडगुजर यांना चौकशीसाठी बोलविले होते. आता तर बडगुजर यांच्यावरील फास अजून आवळला जात आहे. महापालिकेत नगरसेवक असताना त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन करून आर्थिक लाभ उठविला अशी तक्रार सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाली. या पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावरील आरोप फेटाळले. हे आरोप सिद्ध झाले तर फाशी घेऊ असे त्यांनी स्पष्ट केले.
तर ह्या शिवसैनिकासमोर, त्या अँटी करप्शनचं सुप्रिटेंडंटसमोर जाहीरपणे आत्महत्या करेल मी, जाहीरपणे गळफास घेईन. एवढं नालायकपणा. माझ्या 53 वर्ष लाईफमध्ये कधी मी हे नाही केलं, साधी NC सुद्धा नाही. जे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे, याचे त्याचे गुन्हे आहेत, कागदपत्र खोटं बोलणं, ओढून ताडून केस आणायची आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना. अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. हे सर्व व्यासपीठावर बसलेले सर्व अगदी रक्त गोठलेले तळपायचं यांचं, एवढे अनुभव आहे त्यांचे. तर मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, चुकीचे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही केलेले गुन्हे दाखल केलेले आहेतच आता, हे या प्रोसेसमधनं मला जावंच लागेल, परंतु अशी कारवाई, अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकावर करू नका. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेचा उन्माद जास्त दिवस चालत नाही. कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. सामान्य शिवसैनिकांना, सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो. मी कंपनीतनं रिटायर झालो, सर्व गव्हर्नमेंटचे इव्हिडन्स सोबत आहेत. डीड ऑफ रजिस्टर ऑफ होमकडे did register झालं, त्यानंतर कोर्ट पिटिशन झालं आणि कोर्ट पिटिशनमध्ये ऑर्डर झाली 2011ला.
आणि ऑर्डरमध्ये जे आज अँटी करप्शनने जे मुद्दे मांडलेले आहेत ते कोर्ट ऑर्डरमध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत. अँटी करप्शनला कोर्टाची ऑर्डर झालेली माहीत नव्हती का?
तर सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकाच्या लग्नात मेजवानी जोडणाऱ्या भाजप नेत्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली.
अगोदर पूर्वी सत्ता विरोधी राहायचे, परंतु अशा तऱ्हेचं राजकारण कधी बघितलं नाही. आत्ताच आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे जो कोणी सलीम कुत्ता आहे त्या संदर्भामध्ये बडगुजरांवर जी केस चालू आहे, कालच विधानसभेमध्ये आज जालन्याचे मला वाटतं आमदार कैलासजी यांनी असं सांगितलं की हा जो सलीम कुत्ता आहे याचा मृत्यू 98 सालीच झालेला आहे.
आज मराठी.
मर्डर झाला किंवा मृत्यू झाला 98 साली झालेला आहे. मग जर तो अस्तित्वात नाही, त्याच्या त्या तीन बायका आहे त्यांनी देखील सांगितलं की आमचा नवरा मेलेला आहे. असं असताना हा नवीन कोण धरून आणला आणि त्याच्यामध्ये यांना अडकवण्याचा हा प्रयत्न चुकीचा आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आता खरं तर राजकारणात एवढ्या खालच्या लेवलला जाऊ नये. मध्यंतरी आपल्या इथं दाऊदच्या मेवण्याचं का साडूचं काहीतरी त्या लग्न सोहळ्यामध्ये अनेक राजकीय लोक त्याला राजकीय पुढारी त्या ठिकाणी गेले होते.
सख्या भावाचं.
त्यानंतर काहीतरी कळाल्यानंतर किंवा व्हायरल झाल्यानंतर पत्रिका देखील बदलली होती. आणि म्हणून अशा स्वरूपाचं कृत्य कोणी करू नये आणि विनाकारण एखाद्या पक्षाला डॉमिनेट करण्यासाठी, एखाद्या पक्षाच्या नेत्याला डॉमिनेट करण्यासाठी अशा खालच्या पातळीला जाऊन करू नये. आता जो माणूस अस्तित्वात नाही, त्याचा मृत्यू झालेला आहे, अशा माणसाच्या नावाने तुम्ही बिल फाडता आणि हा बॉम्बस्फोटामधला माणूस येईन त्याच्यावर यांनी नाचले गाणले, हे चुकीचं आहे आणि हे कुणीही करू नये असं मला वाटतं.
याप्रसंगी जिल्हाप्रमुख विजय करंजकर, सुनील बागुल, दत्ता गायकवाड, विलास शिंदे, विनायक पांडे, संतोष गायकवाड उपस्थित होते. एकंदरीत बडगुजर प्रकरणात ठाकरे गटाला चक्रव्यूहात अडकवण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव असल्याची चर्चा आहे. उमेश आवनकर, Disha News, Nashik.